नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच चौकोनी कापडापासून pouch आणि खूप सुंदर आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी पाच ते दहा मिनिटात बनून तयार होणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. या साडीपासून मी या अगोदर एक दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवला होता आणि त्यातलाच हा साडीचा पदर आहे आणि तोच कपडा मी इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा पण कट करून घेतलेला आहे. तर गोणीची लांबी किती घेतलेली आहे ते सांगते अगोदर. तर बारा इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे आपण दहा इंच. ठीक आहे, तर दहा बाय बारा इंचाचा आपण हा आयताकृती कपडा घेतलेला आहे आणि त्याला अस्तर पण ठेवून घेतलेला आहे खाली आणि मध्यभागी. तुमच्याकडे गोणी नसेल तर तुम्ही फॉर्म पण घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने ठेवून आपण यावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी त्या अगोदर चार ठिकाणी टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आता यावरती आपण उभे उभे टिपा पण देऊन घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आणि क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर किती अंतर राहिले ते पण मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. तर बघा, ही रुंदी आहे आपली दहा इंच आणि लांबी आहे आपली बारा इंच, जी की आपली जी अगोदर घेतलेली होती तीच लांबी इथे राहिलेली आहे. आता जिकडनं दहा इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, पुन्हा एकदा मोजून दाखवते. जिकडनं आपली दहा इंच होती त्याच साईडने आपण हा फोल्ड करून घेतलेला आहे. आता मी इथे अगोदर टाचणी लावून घेते. तर बघा, टाचणी लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे एक बाय एक इंचाचा चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी एक बाय एक इंचाची लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे आपण हे चारही कॉर्नरला एक बाय एक इंचाचा कॉर्नर कट करून घेणार आहोत. मी अगोदर मार्किंग करून घेत आहे आणि यावरतीच आपण कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने चारही कॉर्नरला मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया.
तर एकच आपल्याला इथे पीस लागणार आहे. तुम्ही माप वाढव पण घेऊ शकता. मी बारा बाय दहा घेतलं, तुम्ही चौदा बाय बारा पण घेऊ शकता किंवा सोळा बाय बारा पण घेऊ शकता. तर बघा ओपन केल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहे. आता आपल्याला इथे आठ इंचाची झीप घ्यायची आहे. तर मी थोडीशी वाढव घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अजून माझं रनर ओवायचं राहिलेलं आहे. रनर ओवताना आपल्याला थोडासा कपडा म्हणजे मागे पुढे कट करावा लागतो, एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी. रनर कसं ओवायचं मी या अगोदर फुल डिटेल व्हिडिओ दाखवलेला आहे, एका टिफिन बॅगच्या व्हिडिओमध्ये, पुन्हा एका pouch च्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे. जर तो तुम्ही नसेल बघितला रनर कसं ओवायचं झीपमध्ये, ते अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे त्या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच उपयोग होणार आहे, यूज होणार आहे. ठीक आहे, आता बघा रनर होऊन झाल्याच्या नंतर आपण ही बरोबर मापात झीप कट करून घेतलेली आहे आठ इंचाची. अशा पद्धतीने आता आपण स्टिच करून घेऊ. तर बघा रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. आणि बघा स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घेत आहोत. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला झीप कशी स्टिच करायची ते पण दाखवत आहे. आता एका साईडने झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर दुसरा पार्ट आपल्याला त्यावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा जिकडनं आपली दहा इंचावाली पार्ट होती तिथे आठ इंच शिल्लक राहिलेला आहे. आता कडेकडेने एक इंच कट केल्यावर आता इथे पण दाबटीप देऊन घेऊ. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या दुसऱ्या झीपवरती पण दाबटीप देऊन घेतलेली आहे. झीप थोडीशी मागे करून करून आपण यावरती अशा प्रकारे दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर इकडच्या साईडने अशा पद्धतीने मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे कडेकडेचे जे पार्ट आहे ते इथपर्यंत स्टिच करून घ्यायचे आहे आणि या साईडने पण. आणि त्यानंतर मी इथे एक साडीचाच कपडा घेतलेला आहे, तर याची लांबी घेतलेली आहे नऊ इंच आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. हे आपण हँडलसाठी घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि हे हँडल आपण अशा प्रकारे दोन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घेऊया हँडल. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल पण तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी हिला अजून कडेकडेने दोन्ही साईडने डबल टिपा मारून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हे जे हँडल आहे ते अशा पद्धतीने या साईडने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला या कडेकडेच्या बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे इथपर्यंत. ठीक आहे, ठीक आहे, आणि या साईडने पण. तर बघा दोन्ही साईडने आपण अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो बॉटमचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. या साईडचा पण अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इथे कोणत्याही एका साईडने तुम्ही आपण हे जे तयार केलेले हँडल आहे ते ह्या साईडने किंवा या साईडने झिपच्या कोणत्याही एका बाजूने आतमध्ये सोडून द्यायचं आहे अगोदर.
तर इथून बरोबर आपण हे मध्ये लोटून देऊया. तर ही बघा, ही बाजू आहे ती आपण आतमध्ये घालून घेत आहोत. ठीक आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे ही झीप आहे त्यावरतीच हा पार्ट पण आपल्याला अशा प्रकारे पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि या साईडने तर चला मी हे चारही कॉर्नर स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता जर तुम्हाला स्टिच करता येत नसेल तर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही चार चारही कॉर्नरला स्टिच करून घेतलेली आणि यावरती डबल डबल टिप आपण देऊन घेतलेले आहेत. ठीक आहे. तुम्ही हवं तरी ते पायपिंग पण करून घेऊ शकता. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित आपण याचे कोणे कोपरे बाहेर काढून घेत आहोत बोटाच्या मदतीने, अगदी इझिली पलटल्या जातं ते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स पण नक्की करा. तुमच्या प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत आणि मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे कमेंट पण नक्की करा आणि लाईक पण नक्की करा. तर बघा अशा प्रकारे आपलं हे खूप सुंदर असं pouch बनवून रेडी झालेलं आहे. तेही फक्त आपलं एकाच चौकोनी कापडापासून बनवलेलं आहे. जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणार आपलं हे pouch बनवून रेडी झालेलं आहे. तर मी तुम्हाला यामध्ये काही सामान पण ठेवून दाखवते. तर मैत्रिणींनो बघा, आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे. जास्त छोटं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. त्याचबरोबर हा बॉटम आहे, हा साईडचा भाग आहे आणि हा या साईडचा आहे. आता यामध्ये तुम्ही मेकअपचं सामान इतर तुमचं कोणतंही छोटं मोठं सामान वगैरे ठेवू शकता आणि प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता, अशा पद्धतीचं आहे. तर मी तुम्हाला यामध्ये काही सामान पण ठेवून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की काय काय सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. ना अजून पण जागा अशी शिल्लक राहिलेली आहे एवढं सामान ठेवलं तरी पण. तर बघा मी यामध्ये काही ज्वेलरी वगैरे पण ठेवत आहे, काही मेकअपचं प्रोडक्ट्स वगैरे, काही रबर्स, काही बांगड्या वगैरे, आणि अजून पण आपली जागा शिल्लक आहे तर त्यामध्ये मी अजून पण हे ठेवून दाखवत आहे. आणि बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या pouch ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही इझिली कॅरी पण करू शकता. आणि बघा दिसायला पण अगदी सुंदर असं दिसत आहे, अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक आलेला आहे. तुम्ही असं बनवून विक्री पण करू शकता या pouch ची. तर मैत्रिणींनो कोणालाही गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा एवढं सारं सामान आपण यामध्ये ठेवलेलं होतं आणि अजून पण बघा आतमधला लुक किती सुंदर असा लुक आहे आतमधून पण. आणि बघा गोणी घातल्यामुळे खूप असा कडकपणा आलेला आहे आपल्या या pouch ला.